निरोगी आणि तंदुरुस्त शरीरासाठी प्रथिने, जीवनसत्वे, कॅल्शियम आणि लोह यासारख्या पोषक तत्वांची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड देखील आवश्यक आहे. शरीरातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिडच्या कमतरतेमुळे विचारशक्ती कमी होणे, मनस्थिती बिघडणे, नैराश्य आणि चिंता यासारख्या मानसिक समस्या, हृदयविकार, त्वचाविकार आणि केसांच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी नेमकी लक्षणे काय आहेत, चला तर मग जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर मनीष पेंडसे, मेडिकवर हॉस्पिटल खारघरमधून. Omega three fatty acid deficiency. आता आपण व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी ऐकलंय, बी ट्वेल्व डेफिशियन्सी ऐकलंय, बरेचसे अदर व्हिटॅमिन्सच्या बद्दल आपण डिस्कस केलंय, but omega three fatty acid deficiency आपण सर्वसाधारणपणे मिस करतो. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत, कुठली कुठले सिमटम्स आहेत जे तुम्हाला जेव्हा जाणवतील तेव्हा तुम्ही ओमेगा थ्री फॅटी ऍसिडच्या बद्दल विचार करावात, हे आपण आज थोडक्यातच डिस्कस करूया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे omega three fatty acid, because हे एक फॅटी ऍसिड आहे, तर ते ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. तर ह्याच कारणाने जेव्हा डेफिशियन्सी होते तेव्हा तुम्हाला डिप्रेशनचे सिमटम्स किंवा मूड मूड इरिटॅबिलिटी म्हणजे सर्वसाधारणपणे चिडचिड होणं किंवा स्वभावात बदल होणं हे खूप कॉमन आहे. त्याचबरोबर आपल्याला हे पण समजतं की जेव्हा तुमचं केस आणि स्किनची त्वचा म्हणजे त्वचा एकदम ड्राय होऊ शकते आणि ती कोरडी पडल्यामुळे तुम्हाला त्वचेला इरिटॅबिलिटी किंवा इचिंग किंवा खाज वगैरे हे सगळे problems omega three fatty acid डेफिशियन्सीनी होतात. आता हे ब्रेन आणि स्किन सोडलं तर कधी कधी खूप सारं डिहायड्रेशन, सिव्हिअर डिहायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा डिहायड्रेशननी होणारे सिमटम्स हे देखील जर का सिव्हिअर डेफिशियन्सी झाली ओमेगा थ्री फॅटी ऍसिडची तर आपल्याला दिसून शकतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हृदयविकार आणि जॉईंट पेन्स किंवा आर्थरायटिस खूप कॉमन आहे की आपण कॅल्शियम डेफिशियन्सी किंवा व्हिटॅमिन डी डेफिशियन्सीनी जॉईंट पेन होतात असं विचार करतो आणि हृदयविकारांच्या बद्दल सुद्धा आपण इग्नोर केलं जातं, but omega three fatty acids हे हृदयविकार आणि जॉईंट पेनसाठी तेवढेच इम्पॉर्टंट आहेत. धन्यवाद.
Dhananjay Dalvi, news eighteen Lokmat, Mumbai.